नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहुयात महत्त्वाची बातमी. महिला पोलीस हवालदाराला धक्काबुक्की केल्याची घटना कोंढवा पोलीस ठाण्यात घडली आहे. दरम्यान शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी एका महिलेविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत पोलीस हवालदार शीतल जमदाडे यांनी फिर्याद दिली आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार सबिया अक्रम खान या महिलेविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार साबिया खान हिच्याविरुद्ध नौशीन फैयाज शेख यांनी तक्रार दिली होती. किरकोळ वादातून तक्रार दिल्यानं पोलिसांनी अदखल पात्र गुन्ह्याची नोंद केली होती. सोमवारी रात्री साडेआठच्या सुमारास साबिया कोंढवा पोलीस ठाण्यामध्ये आली. तिनं पोलीस ठाण्याचे कामकाज सांभाळणारे पोलीस उपनिरीक्षक बालाजी डिगोळे यांच्याशी वाद घालण्यास सुरुवात केली. तुम्ही दहावी उत्तीर्ण पोलीस आहात, आमच्याकडे तुमचा पगार होतो, मी उच्च शिक्षित असून तुमची पोलीस आयुक्तांकडे तक्रार करणार आहे, अशी धमकी तिनं दिली. त्यानंतर पोलीस ठाण्यात अरेरावी करून तिनं गोंधळ घालण्यास सुरुवात केली. साबिया खाननं पोलीस ठाण्यात ठेवलेल्या गुन्हे नोंदवण्याच्या वहीचं पान फाडून टाकलं. यावेळी जमदाडे यांनी तिला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, तेव्हा तिनं जमदाडे यांच्या कानाखाली मारली. तू पोलीस ठाण्याच्या बाहेर ये, तुझ्याकडे बघते, अशी धमकी दिली. साबिया खान विरुद्ध शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस उपनिरीक्षक स्नेहल जाधव तपास करतायत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.